महान येथील घटना अतिशय निंदनीय. हिवाळी अधिवेशनामध्ये मुद्दा गाजवणार आमदार हरीशभाऊ पिंपळे. सोमवारी दुपारी पिंजर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या महान इथं दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान गोवंश विक्रेता व त्यांच्या सहकार्याकडून पोलीस चौकीवर प्रचंड दगडफेक करण्यात आली. पोलिसांवरती दगडफेक करण्यात आली ही बाब अतिशय गंभीर असून अतिशय निंदनीय आहे. हा खाकी वर्दीचा अपमान असून यातील आरोपी विरुद्ध कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे आणि पिंजर पोलीस स्टेशन हद्दीतील गोवंश विक्री बंद होणं अपेक्षित आहे. असं घडलं नाही तर उद्यापासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा मुद्दा गाजवणार असल्याची माहिती यावेळी आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी दिली आहे. महान इथं झालेली घटना अतिशय वाईट आहे. या घटनेतील आरोपींना अटक करणं बंधनकारक आहे. तसेच गोवंश विक्री सुद्धा बंद करावी, अन्यथा मी हा मुद्दा नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये निश्चितपणे गाजवणार आहे. असं मी अजिबात खपवून घेणार नाही किंवा दोषीची अजिबात गय केली जाणार नाही, अशी माहिती सुद्धा यावेळी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हरीशभाऊ पिंपळे यांनी सोमवारी आमच्या प्रतिनिधींना दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून कारवाई करावी आणि सर्व समाजातील लोकांना स्वातंत्र्य देऊन त्यांच्या आयुष्याची खेळी खेळू नये, असं सुद्धा यावेळी आमदार हरीशभाऊ पिंपळे म्हणाले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा विशेष प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.